वडापाव सर्व स्टॉल आपल्या शाळेमध्ये प्रांगणामध्ये पाहावयास मिळत आहे.
चल, अजून काय घ्यायचं आहे इकडे?
नमस्कार, मी अबोली बालाजी नाईक नोरे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद आदर्श कन्या प्राथमिक शाळा. मी इयत्ता 7वी अ मध्ये शिकते. आज आमच्या शाळेत बाजार मेळावा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सर्व ग्रामस्थ आलेले आहेत, सरपंच ताई आलेले आहेत. उद्घाटन झाले आमच्या शाळेच्या बाजाराचं. सर्व मुलींना आज शेतकऱ्यांच्या मुलींना आज कळालं की बाजारात व्यवहार कसा करावा. मग ते व्यवहार करायला शिकतात, म्हणून ते आज म्हणून त्यांच्या घरच्यांनी, पालकांनी त्यांना आज शाळेत बाजार मेळाव्यासाठी काही भाजी फळे असे आणून दिलेले आहेत. ते त्याच्यामुळे ते बाजार मेळावा आज शाळेत ठेवलेला आहे.
बरं, या बाजाराचा उद्देश काय?
बाजाराचा उद्देश आनंद मेळावा म्हणजे मुलींना कळायला हवं बाजार हा कशासाठी असतो, बाजार म्हणजे काय, म्हणून ते बाजार ठेवलेला आहे.
मी सय्यद रहमान, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद कन्या प्राथमिक शाळा तडवळे. या शाळेमध्ये आज आनंद मेळावा, बालानंद मेळावा आयोजित केलेला आहे. यामध्ये जवळपास 200 ते 250 विद्यार्थ्यांनी आपापल्या घरून विविध प्रकारचे साहित्य, बाजार, भाजीपाला किंवा खाद्यपदार्थ, भुसार, किराणा स्टोअर अनेक प्रकारचे या ठिकाणी स्टॉल लावलेले आहेत. आणि या स्टॉलद्वारे त्यांना व्यवहार ज्ञान आणि व्यवहारामध्ये गावामध्ये इतर फिरताना शालेय ज्ञानाचा वापर करून त्यांना कोणत्या प्रकारे व्यवहार करता येईल याचं ज्ञान या शाळेमध्ये मिळून जातं. यासाठी हा आनंद मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि यामध्ये विद्यार्थ्यांना गणिताची देवाणघेवाण, संख्येची क्रिया आणि शेतकऱ्यांना होणारे त्रास, हाल हवा काय असतात किंवा त्यांचा मालाला विक्री किंवा खरेदी कशी केली जाते हे या ठिकाणी विद्यार्थ्यांना आता याच वयात समजून जाते. त्यामुळं हा आनंद मेळावा या ठिकाणी आम्ही उत्साहाने साजरा केलेला आहे.
गीता श्री गोविंदराव. मी आज जिल्हा परिषद आदर्श कन्या शाळा तडवळे कसबे या शाळेमध्ये उपस्थित झालेली आहे. तर या शाळेमध्ये बाल आनंद मेळावा अतिशय उत्साहाच्या भरामध्ये मुलींनी सगळे स्टॉल मांडलेले दिसून येतात. यामध्येच मुलींना खरी कमाई काय आहे ते कळतं. आपली वस्तू कशी विकायची, दुसऱ्याची वस्तू घेताना आपण कमी भाव करून कसा घ्यायचा, सांगितलेल्यापेक्षा 2 रुपये कमी करून कसे घ्यायचे, किंवा पैसे कमवायला नफा तोटा काय होतो, त्याच्यासाठी कष्ट काय करावे लागतात, हे सर्व या मुलींना म्हणजे आज या ह्याच्यामध्ये समजून आलं. त्यासाठी सर्व शिक्षकांनी घेतलेले कष्ट दिसून येतात. शाळेचे मुख्याध्यापक तसेच शालेय व्यवस्थापन समितीचेही आपल्याला इथं कामकाज दिसून येतं. पालकांनाही अतिशय आनंद झालेला आहे की आपले विद्यार्थी कसं म्हणजे नफा तोटा, खरेदी विक्री हे सगळे घटक जे गणितामधले नवोदय स्कॉलरशिपचे जे घटक आहेत ते प्रात्यक्षिकमध्ये करून पाहत आहेत. तर या शाळेमध्ये येऊन अतिशय छान वाटलं. असेच कार्यक्रम घेत जावा शाळेने असे अपेक्षा व्यक्त करून धन्यवाद.